काँग्रेस पक्षाची सध्याची स्थिती बघता कोणाचाही पायपोस कोणात राहिलेला नाही. संपूर्ण काँग्रेस पक्ष एका वेगळ्या वातावरणामध्ये आहे आणि महाराष्ट्राचे जे काही नेते आहेत त्यांच्या स्वार्थी आणि गलिच्छ राजकारणामुळे माझ्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला, ज्यांनी तन मन धन देऊन घाम आणि रक्त गाळून गेली 35 वर्ष काँग्रेसची सेवा केली, माझ्यासारखा कार्यकर्ता पण सुद्धा ज्यावेळी या विचारात येतो त्यावेळी नक्कीच त्या पक्षामध्ये काहीतरी गडबड आहे. कारण एवढी वर्ष काम करून मी अमेरिका सोडून आदरणीय राहुलजींच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी मुंबईत आलो आणि त्या दिवसापासून आणि त्याच्या आधीपासून युथ काँग्रेसमध्ये NSUI मध्ये असतानापासून मी हे काम करत आलेलो आहे. पण आजकाल कार्यकर्त्यांकडे कोणाची बघण्याची दृष्टी राहिलेली नाही. नेत्यांचं आपसात गटातटाचं राजकारण आहे. कार्यकर्त्यांकडे कोण बघणार आणि त्यांच्या व्यथा कोण ऐकणार? आणि जर एवढी वर्ष काम करून जर पक्ष तुमच्याकडे लक्ष देत नसेल, अकाउंटेबिलिटी नसेल, तर मग माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? आणि मी एकटाच नाहीये, मी तुम्हाला सांगतो की ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे आणि ह्याची सुरुवात मी आज गुढीपाडव्याच्या दिनी केलेली आहे. माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते आहेत की जे ज्यांचा श्वास गुदमरतोय, ज्यांना अस्वस्थ वाटतंय, त्यांची व्यथा ऐकणारं कोण नाही, त्यांना पुढे मार्गदर्शन घेऊन नेणारं कोण नाही. कारण ज्यांची पोटं भरलेली आहेत असे जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना पक्षाचं पण काय पडलं नाही आणि कार्यकर्त्यांचं पण काय पडलं नाही. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला की महाराष्ट्राच्या विकासासाठी जो मुख्यमंत्री दिवस रात्र झटतोय त्यांच्याबरोबर आपण जाऊ आणि कार्यकर्त्यांच्या शब्दाला जागणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि मी त्यांना आज नाही, शिवसेनेत असताना, अगोदरच्या शिवसेनेत असतानापासून ओळखतोय. त्याच्यामुळे एक कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणारा, गरजेला मदतीला धावणारा आणि त्यांना पूर्णपणे सक्षम बनवणारा असा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलाय. आणि म्हणून मी जो निर्णय घेतला की त्यांच्याबरोबर जाऊ आणि महाराष्ट्राची आणि देशाची सेवा करू.